हाय फ्रेंड्स, तर आमचा उटीमधला आज सेकंड दिवस आहे. सो चला तर सगळ्यांना मग गुड मॉर्निंग. आणि इथं आता सकाळचे वाजलेत नऊ आणि आता आम्ही पडलेलो आहोत बाहेर जाण्यासाठी, कारण आज पूर्ण टी गार्डन वगैरे बघून यायचं आहे. तर बघा, चला तर आम्ही बोटॅनिकल गार्डन वगैरे चाललो होतो बघायला. तर बोटॅनिकल गार्डनमध्ये बघा आता किती छान वातावरण आहे. सो तोपर्यंत अगोदर पहिल्यांदा आम्ही नाश्ता करणार आहोत आणि सुरुवात नाश्ता करून करणार आहोत. चला तर मग करूया नाश्ता.
आम्ही नाश्त्याला थांबलेलो तिथं आणि ते मग अशी दाखवलं की बघितलं नाही, ते बोट हाऊस आहे. या नाश्ता करायला. आता आम्ही नाश्ता करायला.
तुम्ही यायचं.
ए दादू,
तुझ्या
इथं सई
बांधा किंवा तसं तरी तिला.
बांधती का बाय? तू बांध बांध.
ए बाय, कपडा बांध, नाही तर मी येऊन द्यायचे नाही गावाकडं. तुला मजाच वाटायला लागली. हा,
ऐकलं आंटीच.
आता हे सोडू नका बघा.
आता सोडायचं नाही, तिला सोडून द्यायचं नाही.
हा बघा.
ही हे महाराष्ट्रातले कार्टून आहेत, त्यामुळे ही कुठं जरी गेले तरी त्यांचा खेळ काय सोडणार नाहीत. होय गुडे, कुठं जरी गेले तरी ह्यांचा खेळ काय सोडित नाहीत ग्लासाचा ते.
ती नको, ती तिला राहू दे. तिकडं बसून खायचं आईस्क्रीम तिकडं. ही घे तुला हे खेळ.
जरा जल्दी दे दो भैया, वो गाड़ी का प्रॉब्लम है. हाँ, आ जाओ, आ जाओ.
तर नाश्ता करून झाला तोपर्यंत बाहेर जायचं होतं आम्हाला बोटॅनिकल गार्डनमध्ये. तो बघा आत्ताच दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, तर तिथं पूर्ण क्लीन होतं, म्हणजे काहीच बहु धुकं वगैरे नव्हतं. आणि नाश्ता करूपर्यंत तर किती धुकं पडलं आहे बघा. पण थोडं थोडं विचार चालू होता बसायचं की न बसायचं, बोटिंग करायची का न करायची, पण आमचे बाळं लहान असल्यामुळं आम्ही काय बोटिंग वगैरे केली नाही. फक्त आतमध्ये जाऊन पूर्ण फिरून आलो आणि मोबाईल पण काढला नव्हता कारण पाऊस चालू होता. तर नेक्स्ट आम्ही टी गार्डनकडे चाललेलो होतो.
लोग कहते हैं बड़गास, वो लोग ऊटी में करते हैं मेन वेजिटेबल कल्टीवेशन. ऊटी का सारा सब्जी का कल्टीवेशन पूरे यहाँ पर होता है. आलू, गाजर, गोभी सारा यहाँ से एक्सपोर्ट होता है. और एक नीचे एक रेलवे ट्रैक भी जाते हैं, ऊटी टू कुन्नूर और ऊटी टू मेट्टुपालयम जाने का नैरो गेज ट्रेन ट्रैक. आपने थोड़ा पुराना पिक्चर देखा तो दिल से पिक्चर देखा सब लोग, वो चैया चैया गाना था ना शाहरुख खान का, उसका सेम लोकेशन सब इधर ही लिया है. और नेक्स्ट आगे कुन्नूर जाना पड़ेगा. कुन्नूर जाने वाला रास्ता में आपको मिलिट्री ट्रेनिंग सेंटर आएगा. मिलिट्री ट्रेनिंग सेंटर देखने के बाद आगे कुन्नूर का टी गार्डन आएगा, दो हजार पाँच सौ एकड़ चाय का बागान आएगा. टी गार्डन खत्म करने के बाद आगे तो कुन्नूर का लैम्स रॉक एंड डॉल्फिन करके एक व्यू पॉइंट आएगा. व्यू पॉइंट सब खत्म करने के बाद लंच लंच खत्म करने के बाद ऊटी में वैक्स म्यूजियम.
वगैरह दिखाएंगे। लास्ट में आपको रिटर्न मैसूर बेंगलुरु जाना लोग का मैक्सिमम पाँच बजे होटल पे गाड़ी आ जाते हैं, सबको ड्रॉप कर देगा। किसी को बोटानिकल गार्डन चाहिए तो लास्ट में छोड़ेगा।
राहू दे, राहू दे.
और मैम जाने वाला हर जगह पे आपको टाइमिंग देगा, उसी टाइम पे गाड़ी पर रहना पड़ेगा। आज का प्रोग्राम है जो अभी कुन्नूर जाएंगे, सब जगह में आपके एंट्रेंस नहीं रहते, खाली एक ही व्यू पॉइंट डॉल्फिन नोज करके एक व्यू पॉइंट आएगा। अगर उधर क्लियर रहेगा तो अंदर जाने का बीस तीस रुपए टिकट लगेगा बस। मैं तो सुबह से शाम तक हर जगह पे आपको बताएगा।
आणि आता आम्हाला आर्मीचं ट्रेनिंग सेंटर आहे ना उटीमधलं, ते सर्वात मोठं ट्रेनिंग सेंटर आहे, ते आम्ही बघण्यासाठी चाललेलो होतो. सो चला तर मग तुम्ही पण बघा, दाखवते तुम्हाला. कारण आम्ही पाऊस असल्यामुळं कोणच खाली उतरलेलं नव्हतं, आम्ही बाहेरूनच बघणार होतो.
और सबसे नीचे देखो भैया, आर्मी का सबसे ट्रेनिंग एरिया, आर्मी का युद्ध का ट्रेनिंग ग्राउंड लेफ्ट साइड लो। तो कर्मा पिक्चर देखो तो मालूम पड़ेगा, पुराना कर्मा पिक्चर दिलीप कुमार ट्रेनिंग करते हैं यहाँ पर शूटिंग।
आणि इथं आहे की नाही आपले जुन्या फिल फिल्म कर्मा आणि मेजर साहेब ह्या पिक्चरची शूटिंग पण इथं झालेली आहे. हे ट्रेनिंग ह्या ट्रेनिंग सेंटरमधले आर्मीच्या. तर बघा, हे बॅक साईडला आर्मी क्वार्टर्स इथे आहेत ते.
गाडी थांबवायला.
कर्मा पिक्चरमधली इथली पण थोडीफार शूटिंग आहे त्यामध्ये आणि मेजर साहेबमधल्या पण पिक्चरची. आणि आता इथं इथला जो खालचा पॉईंट आहे ना, तो राजा हिंदुस्थानी पिक्चरमधलं बघा, पूछो जरा मुझ पूछो मुझे क्या हुआ है, त्या पिक्चर सॉन्गची पूर्ण शूटिंग घेतली आहे. त्यातलं म्हणजे निम्मा शॉट इथला आहे. बघा कसलं छान आहे ते गार्डन. स्क्रीनशॉट काढला मी त्याचा. परत तसंच आम्ही टी गा टी फॅक्टरी वगैरे बघण्यासाठी आलो होतो. बघा, पूर्ण अडीच हजार हेक्टरमध्ये टी फॅक्टरी होती. कसलं सुंदर वाटायला लागले ते, छान.
क्या जब से बूट पता नहीं बार बार मुर्गा उठा के क्या?
Hi guys.
దాని వాడి ముక్కు గుడ్డ ఇవ్వాలనా ఉందా?
गवर्नमेंट है। His old cine heroine is Mumtaz, मालूम है ना, हिंदी एक्टर मुमताज। His husband का नाम Mayur Madhwani. His own property two thousand five hundred acre tea estate and three factories है। Singhara tea factory, South India से number one tea garden and tea factory हमारा कंपनी का है सर। यहाँ से टोटल थ्री हंड्रेड पीपल इस काम कर देगा। Working hours is eight hours only sir. वो ट्री देखिए, वो ट्री से सब पत्ता आएगा ना सर, वो सब पत्ता से चाय नहीं रेडी करेगा, वो तीन पत्ता से ओनली रेडी करेगा। पहले आने के लिए पत्ता वही है sir. This is Oizen green tea, health के लिए पीने के लिए चाय। वो मार्केट से लिप्टन एंड महाराजा पिएगा ना, minimum two years and three years में कंपलसरी नहीं पीना आएगा। क्यों है तो अंदर फूड कलर ऐड कर देगा, पीने के टाइम में कड़वा आएगा। This T गर्म पानी कैसा वो टेस्ट ओनली आएगा, कड़वा नहीं आएगा, टेस्ट नहीं आएगा। वो इसका अंदर हनी चाहे तो हनी, शुगर पेशेंट है तो हनी नहीं डाल, डाल, डालना पड़ेगा। हनी चाहे तो हनी, तुलसी चाहे तो तुलसी, सिनेमम चाहे तो सिनेमम मिक्स करके पीने के लिए चाय वही है। ट्वेंटी एट डेज सनलाइट से ड्राई करने के लिए चाय मेडिसिन टी, ग्रीन टी। इसका दो पत्ता आएगा ना, तो दो पत्ता से masala tea, chocolate tea, ginger tea, plain tea, कड़क चाय सब रेडी करने के लिए वो दो पत्ता से रेडी करेगा। वो मसाला टी का अंदर इलाज, लविंग, जायफल, जावतरी सब मिक्स करेगी, ब्लेंडिंग करेगी, सेल करेगा sir. Eighty percent milk, twenty percent water है सर। वो चॉकलेट टी का अंदर कोको का बीन आएगा ना, कोको का बीन मिक्स कर देगा। वो ट्री का सेंटर में देखिए लंबा लंबा।
त्यांनी चहाची बनवायची खूप छान माहिती सांगितली. आणि हे जे मोठं झाड आहे ना, ते पूर्ण पाणी शोषून घ्यायचं काम करते असं ते सांगत होते ना. परत आम्ही टी फॅक्टरीमध्ये गेल्यानंतर आम्ही चहा वगैरे चहापत्ती घेतली, खरेदी केली तिथून. आणि त्यांनी हर एक व्हरायटीची चहापत्तीचं सांगत होते माहिती, ते कशी तयार करायची.
पिक्चर का
पुराना पिक्चर बहुत है.
सगळं पिक्चर मधलं गाणं आहे का? इथं झालं. लय लांबपर्यंत दिसतोय राव. हो, समोर चांगला
हम्म.
मंकी किती आले?
बरं, काय
ते चेन्नई एक्सप्रेस मधलं इथंच आहे ना?
हा सेम.
ओके, वळण.
ती कसली
पण दाखवते तुला.
ये ये.
ते बाबा असं मध्ये जाईल काढाय पाहिजे.
हम्म.
इथं किती काल गॅप आहे.
आबाला जवार दिसायली.
कमाल येत होता.
कसला आग गुडे, कसला लसूण आहे आणि आपल्याला इथे भाजीत का लसूण नाही ग?
माय असली शेती करू आपल्या इकडं.
होय की.
तसली ज्वारी गहू त्याला शंभर बाऱ्या काढायचं घालायचं, त्यापेक्षा
कुठे न्यायचं? इथं एकदा हे केलं लावलं की टेन्शन नाही तर.
इथं आमची मजाक मस्ती चालू होती.
इथलं पाच सहा वर्ष तरी बिनगुरी होईल.
सगळे जण जिकडे शिफ्ट होत आहे व्हायचंय ते.
अगं आता जनावर भिजलंय तर.
सो तर आमचं असंच बोलत बोलत मजाक मस्ती चालू होती.
नाही बाबा, आयला डोकं डोकं दुखी नाही बघ.
दोदा बेट हे सेकंड ह्याला येते आपल्या भारतामध्ये, सगळ्यात उंच बेट आहे इथं. आणि बघा इथं आपले महाराष्ट्रीयनच होते, कारण महाराष्ट्रीयनच असणार जे असे नाचतात ते. आम्हाला वाटलंच होतं. तिथं कोंबडी पळाली तंगडी धरून हे सॉन्ग चालू होतं. आणि तिथं बघा सगळे आपले महाराष्ट्रातले मुलं कसे डान्स करत होते साऊंड खाली ठेवून. त्यात सई आणि तिचे पप्पा पण डान्स करायला गेले होते. खूप छान वाटत होतं तिथं, एकदम एवढं वातावरण छान वाटत होतं का नाही बस. बेट दोदा बेटावर खूप अशी थंडी पण होती सुटलेली. सो तर आमचं फिरून इथं झालेलं होतं, आला होता मी आता घरी.
पिक्चर का?
पुराना पिक्चर बहुत है.
तिथून आम्ही आता रिटर्न निघालो होतो ते रूमकड. चला तर मग आता.
तर आता आम्ही चाललेलो आहोत शॉपिंग करायला. चला या उटीमध्ये शॉपिंग कशी आहे ते आता दाखवतो. काय आता आम्ही शॉपिंगला चाललो होतो उटीमध्ये. इकडे थंडी तर भरपूर आहे. आता बघू आमच्या गुट- पूजाला एक जर्किंग घ्यायचंय. कुठे तुला काय घ्यायचंय? तुला काय घ्यायचंय? स्वेटर घ्यायचंय का? बर.
एकाला जर्सी, एकाला
आणि मला टोपी.
चालला तर बाबाला आवाज
तुम्हाला दाखवते इथला मॉल वगैरे कसा आहे ते.
मोठ्याने.
चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता आम्ही आलेलो आलो आहोत इथल्या मॉलमध्ये. आता एंट्री करायला कसं येते कळते का भाषा ह्याची काय आहे ती? पण शिवा टेक्सटाईल आहे वरी नाव.
काय
शर्ट
Shirt.
Jerking पण बघा की.
वरती माझं पूरा ब्लॅक है.
Black shirt size jerkin shirt.
Double XL लागतं.
शर्टा.
शर्ट तुमचं आधी बघायचं का?
मॉलमध्ये गेल्यानंतर घेतलं, खरेदी केली, पण आता मी तो काय व्हिडिओ बनवला नाही आहे.
या की.
त्यांना ऑर्डर.
सो चला तर मी आज इथला ब्लॉग उटीमधला इथंच एंड करते. Tata, bye bye.